हाय मैत्री मला तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये आज आहे रविवार हे रविवार मग कामं पण भरपूर असते आंघोळाचं पण खूप असते तर त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी झाडून घ्यायचं का म्हटलं आंघोळीच्या आधी पहिलं डायरचं झाडून घेऊ मग आंघोळ झालं सगळे धुळ अंगावर बसते त्याच्यामुळे पहिलं बाहेरचं झाडून घेते आता आणि तसं हो, उन्हाळ्यामुळे ना धूल खूप पोटते त्याच्यामुळे मागचं आणि रविवारी शक्यतो सुट्टी राहते त्याच्यामुळे मागचं पुरचं सर्व मी झाडून देत असते आणि त्याच दिवशी मला तरी एवढा वेळ नाही भेटत म्हणजे घेते मी झाडून पण मागच्या साईडचं छोटे साईड मोकळ जागा तिथे काही एवढं मागं जाऊन झाडत नाही बसत एवढं काही घाण नव्हत हो। पण रविवार असणं शक्यतो मी घेते झाडून तिथून पण कारण रविवारी मग आठवड्यातून एकच दिवस टाईम भेटतो ना आवरायला आपल्याला त्याच्यामुळं रविवारीचं सर्व झाडून पुसून सर्व झाडू बिडू मारून सर्व घेत असते आणि माझं इकडचं घराच्या साईडचं झालं झाडून माग मागून पण घेतलं झाडून आता घरासमोरचं झाडं ते मी आणि इकडनं तिकडनं शक्यतो सुट्टीच्या दिवशी कामं पण भरपूर असतात आपल्याला ते सर्व मॅनेज करून घरात आवरून सर्व बघावं लागते आपल्या बायकांना बाई म्हटलं की सर्व काम बघून बाहेरचं घरातलं सर्वांना ला करावंच लागतं ना असं बाईच्या जा जातीला काम थोडं चुकतं आहे काम तर करावंच लागतं माझारी असू ते काही असू शेवटी काम ते करावंच लागतं बाईला मी सगळं पसारे धूळ आणि उन्हाळ्यामध्ये मागच्या साईडला एक झाड आहे तूतूचं त्याच्यानं पानं मध्ये तर त्याची कटिंग पण केली होती एकदा याच्यापेक्षा खूप पानं पडायची ते आता मागच त्यांनी कटिंग केली होती त्याच्यामुळे आता काही एवढं पानं नाही पडत मग थोडे थोडे पानं पडले ते पण झाडावं लागतं पहिलं असे तुतूमध्ये पडायचे ते त्याच्यावर पाय पडला ना तर फळ फुरची याला फरचीला पूर्ण त्या तुतूचा लाल कलर लागून जायचं आणि ते डाग निघत नसायचे पुसल्याशिवाय आणि ते नाही पुसले ना मग त्याला माशा पण लागायच्या कारण तुतू -तु हे गोड फळ आहे ना मग त्याला माशा पण लागायच्या आणि आता मी गेटच्या बाहेरचं पण फुलाचं झाडं लावलेलं गेटच्या बाहेर तर ते पण मी व्यवस्थित झाडू मारून घेते मग व्यवस्थित झाडू जुडू मारला आणि आता धूळ पण खूप उडते आणि आणि नंतर एवढं ऊन लागायला लागते ना तर उन्हाचं बाहेर नकोशी वाटत नाही त्याच्यामुळं सकाळी सकाळी बाहेरचं आवरून घेतलं ना बरं पडतं उन्हाचे काम आता उन्हाळा पण खूप आता चालूच होईल उन्हाळा म्हणजे लाल होळी झाली की ऊन वाढायला सुरुवात होते आणि दिवस पण मोठा वाटतो तीळ असं म्हणतात ना ती होळी झाल्यानंतर तिळते दिवस वाढते संक्रांतीपर्यंत आणि संक्रांत आधी की दिवस कमी होतो आणि रात्री मोठे दिवस छोटा असा असते ना आता होळीनंतर दिवस तर वाढच लागल कारण उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो रात्री छोटे असतील आणि उन्हाळ्या आणि उन्हाळ्यामध्ये एवढं ऊन पण खूप लागते उन्हाचं बाहेर पण गुन्हा घोष वाटत नाही मग शक्यतो ना मी असे बाहेरचे उन्हातले काम असतं ते सकाळीच आणि पा आमची चिकू बसली मधी होती ती तिकडं कम्पाऊंडमध्ये तिला लागली भूक आणि आत्ताच तिने पिल्लिली म्हणजे तरी पंधरा वीस दिवस हां पंधरा दिवस झाले असतील पंधरा दिवस झाले नसतील आठ पिल्लं दिली होती त्याच्यातलं एक किलो मरून दिलं काय झालं होतं काय माहिती तर सात पिल्लं आहेत आणि तिला मग एवढं सात पिल्लं पाजायची म्हणलं भूक खूप लागून जाते तिला मग तिला सकाळी सकाळी मग मी काय केलं पहिलं मी स्वयंपाक नव्हतं केलेला आधी पहिलं तिच्यासाठी पीठ होतं थोडंसं उरलेलं फ्रीजमध्ये दोन पोळ्यांचं मग अशा जाड्या जाड्या मोठ्या पोळ्या केला मी तिच्यासाठी आणि मग म्हटलं इचं पोट भरलं रात्रीची एक पोळी होती ती तिला चुरून दिली थोडंसं दूध टाकून थोडी साकड टाकून म्हणजे तिचं पोट भरलं ना म्हणजे दिवसभर टेन्शन नाही नाही तर मुख्य जनावरांचं कसं असतं त्यांना बिचारांना बोलता येत नाही काही नाही ते सांगणार नाही लोकांना भूक लागली तर आपण त्यांचं करणार नाही आपल्याला तरी तोंड दिले देवाने आपण बोलू शकतो पण त्या बिचाऱ्यांचं काही त्यांना तर बोलतासुद्धा येत नाही भूक लागली काय सांगायला त्याच्यामुळं आपण शक्यतो आपल्या जवळपासचे असे कुत्रे मांजर असेल तर त्यांना द्या आपल्या घासात राहस तेवढं त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो त्याच्यामुळं शक्यतो मदत करत जा बो असं आणि उन्हाळ्याचं पाणी पण ठेवत जा त्यांना प्यायला आता मी आले इथं कपडे धुवायला कपडे धुवून घेते म्हटलं आणि कसं आज कपडे पण जास्त बेडशीट वगैरे ते पण काढले मी धुवायला इतर व्यवस्थित टाईम नाही भेटत मी बेडशीट म्हणजे पांढरं टाकलं ना तर ते आठ दिवसात मी एकदा धुते आणि थोडंसं असं मळखावं असेल ना तर पंधरा दिवसाला शक्यतो धुते मी बेडशीट उशीच्या खोळी बेडशीट आणि टॉवेल बिल हे तर दर रविवारी मी धुवून काढत असते आणि शक्यतो रविवारी कपडे तर जास्तच असतात माझे कपडे धुवायला आणि इतर वेळेस काय टाईम भेटत नाही कपडे धुवायला एवढे रोजचे आपले जे डेली वापरातले असते ते इतर वेळेस धुते मी पण असे पडदे म्हणा टॉवेल म्हणा उशीच्या खोळी पाय पुसणं बेडशीट हे शक्यतो रविवारीच असतं माझे सर्व काम रविवारी खूप पसारा असतो आवरायला लागते तेवढं इतर वेळेस काही टाईम नाही भेटत कृतीच्या दिवशी टाईम भेटतो त्याच्यामुळं आणि दिवशी असं आपण म्हटलं ना एका दिवशी एखाद्या रविवारी कंटाळा आला ना कपडे धुवायचा तर मग ते आठवडाभर तसंच पडून राहते ना त्याच्यामुळे शक्यतो त्या दिवशीचे त्या दिवशी धुतलेले बरं पडतं म्हणजे आठ आठवडाभर पुढच्या रविवारीची वाट बघायला लागत नाही आणि कधी पण तेव्हाचं काम तेव्हा केलं कधी पण चांगलंच आहे तर धुते मी कपडे पहिलं भिजवून घेते निर्मयामध्ये कसं निर्मयामध्ये कपडे भिजवले ना मग एवढं साबण लावायची गरज पडत नाही आपल्याला आणि कपडे काय एवढे घाल नसतात रोजचे वापरायचे निर्मय टाकलं ना म्हणजे टेन्शन राहत नाही कपड्यांचं व्यवस्थित निघतात मळ वगैरे धुकले जातात व्यवस्थित पण मागच्या साईडलाही कपडे धुवायचं आमचं बाथरूममध्ये नाही होत नाही मागच्या साईडला दगड मस्त त्याच्यावर छान निघतात कपडे बाहेर टेन्शन राहत नाही ड्रम आहे कपड्यांना आता माझे कपडे धुवून झाले तुम्ही वाळत घालते कपडे इकडं समोर दोरी त्याच्यावर वाळत घालते आणि उन्हाळ्यामुळं कपडे थोडंसं उशिरा दुखले काय नाही आता ऊन पडतं ना जास्त तर वाळून जातं पण मी शक्यतो रविवार असो नाही तर कोणचा वार असो माझे कपडे सकाळी धुतले जातात रविवार थोडंसं दहा साडे दहा अकरापर्यंत धुते मी पण इतर वेळेस माझे सकाळी जायचं राहतंय ना जॉबवर मग इतर वेळेस माझे सकाळीच कपडे धुवून होतात रविवारी उशिरा धुते थोडे दहा साडे अकरा दहा आई सॉरी साडे दहा दहा असं धुते मी जास्तीत जास्त, जास्त बारापर्यंत त्याच्यावर नाही त्याच्यानंतर ऊन पण खूप लागायला लागतं ना त्याच्यामुळे सकाळ सकाळी धुतल्याला टेन्शन राहत नाही कपडे वाळतात पण व्यवस्थित दिवसभर गुन्ह्यामध्ये आणि आता तर लवकर वाळतात त्या दिवसभराची गरज नाही पडत कडक होऊन पडते ना दोन तीन तासात कपडे एकदम कडक मस्त वाळून जातात अजून माझा स्वयंपाक पण बाकी म्हटलं आधी धुणं भांडे करून घेऊ आणि नंतर स्वयंपाक करू म्हणजे आज मी सकाळी जाळे हे पण काढले ना घरातलं तर मग ते आवरायला सकाळी थोडस टाईम लागला मला ते डब्यांची रॅक पण पुसून घेतली थोडे छोटे डबे होते, थी। थी। होते।, दुड़ी, दुड़ी होते ते घाण झालेले होते धूळी धूळ लागलेली होती त्याला म्हणजे मध्ये काय नाही कमीच होते त्याच्यात काही भरलेलं नाही घरकटे नव्हते ना डबे घासून ठेवलेले होते आधी पण आता बरेच दिवस झाले घासले नव्हते डबे तरी कमी असल्यामुळं पण मग धूळ पण खूप होती त्याच्यावर बसले मग असे छोटे छोटे डबे सगळे घासून टाकले मी आता काही रविवारशिवाय तर भांड्यांना असे डबे डुबे त्यांना हात नाही लागत आवरायला मी रविवार म्हटलं ना तर सर्व काम करावंच लागते फरची पुसणाला बाहेरचं झाड पूर आता माझे कपडे विपडे वाळून झाली म्हटलं आता बाहेरची फरची पुसून घ्यावी मोक नाही मग बाहेरचं पुसून घेते कसं आठवड्याभर टेन्शन राहत नाही आणि बाहेरचं पुसलं ना म्हणजे धूळ धाळ सगळी पुसली जाते आणि व्यवस्थित पुसली जाते म्हणजे आठवड्याभर टेन्शन राहत नाही धुळीचं मला मी शक्यतो ना बाहेरची फरची रविवारच्या रविवारीच पुसत असते आणि त्यावेळेस मला टाईम पण भेटत नाही सुट्टी असल्यामुळे कसं रविवार आपल्याला टेन्शन राहत नाही मग तेव्हा पुसून टाकत असते मी माझं जोडव पण पडून गेला धक्का लागला त्याला तर पायातून निघलं काम आपण भरपूर असतात रविवारचे तुम्हाला तुम्ही काय काय काम करतात रविवारी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा पोचणं चालू अजून स्वयंपाक बाकी माझा स्वयंपाक करायचा आहे इतर वेळेस तर रविवारीच होतो ते इतर वेळेस तर सकाळी जातो स्वयंपाक करून घेते मागच्या साईडचे मागच्या साईड नाही म्हणता येणार घराचे शेजारचं साईडचं आहे ते पुसून घेते तिथं मागची ती दुसऱ्यांची रूम आहे दुसरे तर तिथं ही पुढची आमची रूम आहे व्यवस्थित पुसल्यानं माझी टेन्शन राहत नाही आठवड्याभर आणि रोज झाडू मारून देते पण पुसायला वेळ नाही राहत मला रोज रोज रविवारीच पुसत असते ना जेव्हा सुट्टी असते तेव्हा पुसून घेते व्यवस्थित आवरून ठेवते व्यवस्थित छान आणि पुसून म्हणजे व्यवस्थित दिसत ना आणि आपल्याला पण प्रसन्न वाटते छान असं ना छान वाटत बाहेर बसायला इच्छा होत नाही आणि असं आपण बाहेर पण बसू शकतोय तुमचं रविवारचं डे रुटीन कसं असतं ते सांगा मला आता माझं पुसून होतच चालेल मागच्या साईडचं वागे पुसायचं हे पुढचं झालं घराच्या साईडचं झालं बाहेरचं पण झाडून झालं तर मागच्या साईडचं बाकी पुसायचं तेवढं पुसले की मग काही घरातलं बाकी राहील मी शक्यतो आधी बाहेरचं झाडून पुसून घेत असते कारण बाहेर जास्त धूळ बिळ असते ना मग ते अंगावर बसते त्याच्यामुळे नंतर मग घरातलं करत असते घरातलं करायला काही टाईम नाही लागत मला पण बाहेरचं उप जास्त थोडंसं मोठं आहे ना त्याच्यामुळे ते पुसायला टाइम लागतो थोडा झाडायला नाही टाईम लागत पण पुसायला त्याच्यामुळे मी आधी बाहेरचंच करून येतो बाईचा जन्म कसा असतो ना बाईचं काही दुखू काही हो पण तिला काम काही चुकत नाही काम हे करावंच लागतं आजारी असलं तरी पण काम करावंच लागतं एवढी स्मरण शक्ती करून गेली असेल माझा आता प्रश्न अजून मला घरात ते भांडे घासले होते माझे मी ते घरात आणून ठेवले उन्हामध्ये सुकून गेले ते डबे आणि मग आता ते रॅकला लावायचे रॅकला लावून घेते सर्व एक ड म्हणजे मी सगळेच भांडे सगळे रॅकचे नाही काढले डबे ते असे रिकामे डबे होते ना ते घासले फक्त मी जास्तीत जास्त धूळ बसलेले ते खायचे तर मी असे पण पुसून घेते दर रविवारी कपडा धूळ दिसले ना आणि डेली असं रोजच्या रोज आपण धूळ दिसून कपडा मारत राहायचा ना, ना आपल्याला असं एक खटे आवरायचं ताण राहत नाही वरच्यावर आवरून होऊन जातं आपल्याला एक खटे आपल्याला लोड येत नाही आवरायचा शक्यतो मी काय करता जे असं भांड्यांवर याच्यावर धूळ दिसले ना पुसून घेतला ना वानल्या कपड्यांनी मग टेन्शन राहत नाही एक खटी एवढे भांडे निघत नाहीत पण ते वरती डबे होते ना मग वरती सही तर वेळेस एवढं आवरायला टाईम नाही भेटत मग सुट्टी राहिली ना मग माणूस सर्व आवरते का ना सुट्टीच्या दिवशी मग त्याच्यामुळं सुट्ट्या असल्या टेन्शन राहत नाही पण टेन्शन काही तर वेळ राहतात ना सुट्टीच्या दिवशी अजून माझं हेअरफॉल बाकी स्वयंपाक करायचं आहे म्हटलं आज करून बटाट्याची भाजी डाळ टाकून मुगाची आणि पोळ्या पण बाकी पोळ्या पण करायच्या अजून आणि भूक पण खूप लागली होती पण म्हटलं नाही आधी घरात लावून घेऊ फरची बिरशी पुसून घेऊ बाथरूम धुवायचं बाकी होतं ते पण धुवून घेऊ म्हटलं आणि नंतर जेवण करू मग कसं जेवण केलं ना मग फरची साली मग मला कंटाळा आला असता त्याच्यामुळे म्हटलं आधी काम करून घेऊ नंतर जेवण करू आणि आत्ता माझ्या पोळ्या चालू पोळ्या झाल्या माझ्या तर भाजी पण झाली म्हटलं आता पहिलं फरच पहिलं बाथरूम आणि दुःख दोन तीन भांडे होते ते, ते पुछा थी, पुछा थी, चा चा मी म्हटलं घासून घेऊ नंतर ते घासून घेतले नंतर मग बाथरूम धुवायचं आहे मला अजून आणि फरची पुसायची बाथरूम झुन झालं आहे माझं आता ही फरची पुसते मी किचनचा मागचा दरवाजा उघडून दिला मी म्हणजे कसं मागचा दरवाजा खिडक्या दोन्ही पण उघडून दिला हॉलचा दरवाजा उघडला म्हणजे दोन्ही दरवाजे उघडले ना मोकळे हवे होती ना मग फरची सुकून जाते इतक्यात मग कसं आणि दोन्ही दरवाजे लावलेले असले ना मग असं शक्यतो मी मागचा दरवाजा एवढत उघडत नाही पण रविवारी पूस पास करत असते ना मग उघडून घेते मी म्हणजे कसं हवा पण खेळती राहती येते आणि फ्रेश वाटते घरामध्ये त्याच्यामुळं पूस पास सर्व आपण आपलं आवरणं चालूच असतं रविवारी माझं किचन पुसून झालं आता मध्ये आले मी हॉल पुसायचा आहे आणि सर्व काम रविवारी करावंच लागते तुमचा रविवार कसा जातो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा लाईक करायला काही पैसे लागत नाही चॅनल सबस्क्राईब पण करा तुमच्या एका सबस्क्राईब माझा म्हणजे आपला फायदा होतो सगळ्यांना हॉल बाकी पुसायचं फक्त बाहेरचं पुसून घेतलं बाहेरची पुसायची काही गरज नाही हॉल पुसते आणि खिडकी पण पुसून घेते तसं खिडक्या असं चालू चालू खुर्च्या खिडकी टेबल आपलं ड्रेसिंग टेबल फ्रीज असं धूल दिसली ना तर फडकं मारत फडकं मारत राहते मी फडकं मारत राहिलं ना मग असे धूल दिसत नाही जा, म्हणजे असे जास्त घाण होत नाही वस्तू तिथलं तिथं पुसून घेतलं ना आता मी काय करत असते फरची पुसता पुसता खिडक्यांवर पण हा वल्ला कपडा मारून घेत असते खुर्च्यांवर पण चालू चालू टेबल खुर्च्यांवर म्हणजे कसं धूळ जास्त दिसत नाही असं आणि फरशी पुसायला मला रोज रोज काय टाईम भेटत नाही मी शक्यतो फरची घाण झाली ना तर संध्याकाळी पुसून घेत पण घाण नसेल ना तर मी रविवारच्या रविवारी फरची पुसते आणि फरची घाण पण नाही होते एवढंच दोघंच असल्या मग त्याच्यामुळं काही टेन्शन नाही असे मुलं बिला असले मग होती घाण मग पुसवला बरं पण आता कसं आम्ही दोघंच असतात ना इंड मग त्याच्यामुखरची घानावरचा काही प्रश्नच येत नाही आणि घर कसं आवडलेलं एकदम टिपटाप व्यवस्थित बरं दिसते घर पसारा आणि पसारा कसं मला पण आवडत नाही घर स्वच्छ ठेवलं ना मन एकदम प्रसन्न राहते त्याच्यामुळे घर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे प्रत्येक स्त्रीने आणि स्त्रीच्या स याच्यात स्वभावातच असते की घर कसं स्व स्वच्छ ठेवता येईल तसं पुरुषांचं असते मग स्त्रीला सर्व करावं लागतं आहे बाईच्या जातीला सर्व काम करावंच लागतं आहे आणि सर्व नीट नाटकं हे तिच्याच हातात असते ठेवणं त्यानंतर लक्ष्मी येते आणि लक्ष्मी तिलाच तर म्हणतात त्याच्यामुळं व्यवस्थित आपलं घर म्हणजे आपले संसारासाठीच करत असते ना सगळं ही ते आपलं संसार म्हणून सगळं स्वतः ती नीट सांभाळत असते घर सांभाळून बायाचं काम सांभाळून सर्व आवरण काही पण झालं तरी तिला करावंच आहे सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो ते पण ती करते पण तिला देवाने एवढी सहनशक्ती दिली आणि ती काही पण सहन करू शकते अशी स्त्री असते बाईचा जन्मच असा असतो फरची कुसून माझी आता थोडी राहते काय जेवण करायचं कारण भूक पण खूप लागली जेवण तरी जवळजवळ करायला दीड वाजलं दीड वाजता माझं जेवण म्हणजे जेवायला बसतं सगळं आवडून व्यवस्थित नीट नाटक आवडतं बरं वाटतं असं काम धंदे आवरून मग नंतर बसायला मोकळं टेन्शन राहत नाही काम राहिलं तसंच ना मग मग नंतर असं वाटते आत्ता करू नंतर करू नंतर करू मग ते काम तसंच राहून हो जाते त्यापेक्षा आधी हो ना आधीच सर्व व्यवस्थित आवडलं ना बसल्यानं म्हणजे टेन्शन राहते आणि आपण काम आवरायच्या आधी जर बसलो ना मग नंतर आपल्याला कंटाळ होऊन जातं असं वाटतं जाऊ द्या आवरून थोड्या आणि आवरू थोड्याने आवरून मग ते काम तसंच आपण राहून हो जाते काम होत नाही आपल्याच्यानं कंटाळ आल्यावर मग ते काम टाळ टाळ करून ते तसंच पडून राहते करत नाही आपण ते काम त्याच्यामुळे शक्यतो ना ठरवायचं कंटाळ करायचंच नाही कुठल्याही गोष्टीला जेव्हाचं काम तेव्हाच करून घेतलं ना म्हणजे नंतर टेन्शन राहत नाही आणि आपण टाळाटाळ केली ना मग ते काम पण आपलं तसंच राहून जाते काम काही पूर्ण होत नाही आपलं त्याच्यामुळे शक्यतो आपल्या जेवढं करता येईल तेवढं आपण ह्याचं नाही केला पाहिजे टाळाटाळा कामाला जेव्हाचं काम हो तेव्हा केलं ना कधीही चांगलंच मग दुसऱ्या दिवशी कामाचा लोड येत नाही आपल्याला वेळेवर सगळं कामं होतात आज घरातले जाळे काढले म्हणजे जाळे झालं नव्हतं पण मग घेतलं घर झटकून नंतर असे ती कोळी असतात ना मग ते करतात झा मग झटकून झटकून घेतलं घर फॅन झटकलं रविवारी कामं पण घाक असतात काम करता करताच माझ्या तर अख्खा दिवस जातो आता मला बसायचं जेवायला मी बसले जेवायला ते या सगळ्यांनी जेवायला मी केली डाळ आणि बटाट्याची भाजी आणि पोळ्या पाणी बिनी घेतले मी जवळ आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा बाय